मराठा समाज सांगलीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण चार ऑक्टोबरला सांगलीत होणार. स्वागताध्यक्ष माजी खासदार संजय काका पाटील यांची पत्रकार परिषदेत माहिती. मराठा समाज सांगली यांच्या वतीने चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठा समाज S T stand road Sangli येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठ फुटी पुतळ्याचे अनावरण होणार असून या कार्यक्रमास माजी मुख्यमंत्री शरद पवार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले, कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार असून या कार्यक्रमासाठी सांगली जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माजी खासदार संजय काका पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये केले.
जो काही महाराजांचा खरा उद्देश होता, सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र राहून ही भूमिका करण्याचा, अलीकडच्या काळामध्ये एकमेकाच्या जाती एकमेकाविरुद्ध उभा राहायला लागलेल्या आहेत आणि अशा वेळेला या मंडळीने एक चांगला संदेश देण्याचा सांगली जिल्ह्यातून प्रयत्न करतायत. त्यांचं मीही मनापासून या मराठा समाज संस्थेचं मनापासून अभिनंदन करतोय. मला त्यांनी या ठिकाणी स्वागतोत्सुक म्हणून काम करण्याची संधी दिली, हे भाग्य माझं मी स्वतः समजतो. आज आपल्या मराठा समाज या संस्थेच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्याचं या संस्थेच्या वतीने ठरवलं. त्याची स्वागतोत्सुक स्वागतोत्सुक म्हणून ती जबाबदारी मला या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. सर्व जाती धर्माच्या प्रमुखांना बोलवून महाराष्ट्रातलं जे वातावरण आज गढूळ झालेलं आहे ते कुठेतरी चांगला संदेश जावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन रयतेचं राज्य निर्माण केलं होतं, तो आदर्श डोळ्यापुढे ठेवून या संस्थेच्या वतीनं मला सूचना देण्यात आल्या. कुठलंही राजकारण, कुठलंही राजकीय स्टेटमेंट या कार्यक्रमामधून करायचं नाही. मी निमंत्रित सगळ्या प्रमुखांना करतोय. बऱ्याचशा लोकांनी निश्चितपणाने येतो म्हणून सांगितलेलं आहे आणि या कार्यक्रमाला त्यांनी यावं ही या निमित्तानं मी आवाहन करतो. या जिल्ह्यातल्या जनतेलाही आवाहन करतो की मधली एक दुर्दैवी घटना घडली, आणि या निमित्तानं हा एक चांगला कार्यक्रम मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम होतोय, तेव्हा त्याही जिल्ह्यातल्या जनतेनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी संस्थेच्या वतीनं मी आपणाला आग्रहाची विनंती करतोय. एक चांगला उपक्रम या निमित्तानं जाती धर्माच्या भिंती एकमेकाच्या आड यायला लागलेल्या आहेत, तेव्हा त्या दूर व्हाव्या, त्या कमी व्हाव्यात, अंतर वाढत चाललेलं कमी व्हावं हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून या ठिकाणी या महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी हा उद्देश डोळ्यापुढे ठेवलेला आहे. तेव्हा ही विनंती या निमित्ताने मी करतो.
तारीख सांगा.